हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळचे माझ्या मते 5:30 का 6 वाजले आणि आम्ही आहे गेट ऑफ इंडियाला. तर तुम्ही बघाल ना, तर खूप अशी गर्दी आहे. दोन भाग तुम्हाला आले तर ते पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर इथे ना बोटीमध्ये बसायला आहे ना लाईन लागली आहे. बघ ना, किती सुंदर बांधकाम आहे, नक्षीकाम बघा ना, किती छान आहे.
एकदम.
नाही, 5 दिवस नाही पोहोचवता येणार.
किती बारीक नक्षीकाम आहे.
मी याला आलेलो आहे, आपल्या मुंबईला आलेलो आहे.
इंग्रजांनी आपला कब्जा केला ना.
हा, काय नवीन सांगा.
त्यावेळेस व्हिक्टोरिया.
त्यांची राणी येणार होती भारतामध्ये. राणी. तिच्या स्वागतासाठी हे गेट बनवलं.
हे गेट बनवलं.
समुद्रमार्गे आली, इथून तिने प्रवेश केला.
आणि इंग्रज जेव्हा भारत सोडून गेले तेव्हा पण ह्याच गेट मार्गे गेले होते सगळे.
47 साली गेले ना, चले जाओ, तर ते ह्याच गेट मार्गे
इंग्रज.
बाहेर
सर्व इंग्रज गेले निघून.
समुद्रमार्गे गेले.
आता आम्ही गेटवेच्या मागच्या बाजूला आहे. आता संध्याकाळची वेळ झाली ना, तर भरपूर अशी गर्दी झाली आहे. तर आम्ही ना मस्तपैकी फोटो वगैरे काढले आणि संध्याकाळी ना निवांत वाटतं. दिवसभर खूप ऊन, आता उष्णतेचे दिवस आहे ना, तर दिवसभर एवढी काही गर्दी नव्हती, पण आता संध्याकाळच्या वेळेस आहे ना खूप गर्दी आहे.
वंदे मातरम, वंदे मातरम.
नेव्हीची शिप आहे.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय.
हां, इथे पाटी बोर्ड लावेल, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय इथे. तर बघा, खूप मोठं इथे ना गेट लावेल आहे, त्याला लॉक आहे, कदाचित मध्ये जाऊन देत नसतील.
मी फिरायला येणार होते ना, तर माझं सोन्याचं मंगळसूत्र आहे ना घरीच काढून ठेवलं होतं आणि माझ्याकडे एक साधं बँटेक्सचं होतं, तर मला वाटलं ते चांगलं असेल, पण ते ना खराब झालं होतं. मग याच्या आदल्या दिवशी ना संध्याकाळी बरंच 9-9:30 वाजले होते रात्रीचे, तर मी आधीला पाठवलं होतं गावामध्ये, फोटो दिला होता फोनमध्ये आणि म्हटलं बघ असं मंगळसूत्र असेल तर घेऊन ये, पण त्याला काही मिळालंच नव्हतं. मग मी होतं तेच घालून आले होते. तर आता नाही ते मी मला आहे ना एक मंगळसूत्र घेते, 30 रुपयालाच आहे. हां, ही इमारत आहे ना 1860 मधली पूर्ण लाकडी इमारत आहे आणि मध्ये ना कपड्यांचं शोरूम आहे. तर मुंबई ही मायावी नगरी आहे आणि इथं आल्यानंतर आहे ना घरची पण आठवण येत नाही, खरंच खूप छान वाटतं. लाईटींचा झगमगाट, मोठ्या मोठ्या इमारती, खूप काही बघण्यासारखं. तर मुंबईला आल्यानंतर आहे ना कमीत कमी 8 दिवस फिरल्यानंतर आहे ना पूर्ण काही मुंबई बघून होऊ शकते. तर मला आहे ना थोडं थोडं जे काही दिसलं, जुन्या इमारती वगैरे ना, मी त्या सर्वच काही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे.
संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली ना, त्या आंदोलनात हुतात्मा चौक.
चला.
एकदमच आहे ना मी 5 ड्रेस शिवले. तर मुंबईला यायच्या आदल्या दिवशीचे ना माझे ड्रेस सर्व काही शिवून मिळाले. 2च दिवसात ते ना माझ्या वडिलांच्या मावस भावाने आहे ना ते दोन्ही पाचही ड्रेस आहे ना मला शिवून दिले. तर आता आहे ना तुम्हाला सर्व काही ड्रेस आहे ना बघायला मिळतील. मी आधी पण ड्रेस घालायचे, पण मला काय ते टॉप वगैरे आवडत नाही, मला आहे ना शिवलेला ड्रेसच आवडतो. त्याच्यामुळे आहे ना मग मी घातले ड्रेस तर शिवलेलेच ड्रेस घालते, बाकी टॉप वगैरे घालत नाही. नाही तर मी शिवलेले ड्रेस आहे ना मला कम्फर्टेबल वाटतात आणि ते लॅगी टॉप वगैरे मला म्हणजे प्रत्येकाची चॉईस असते, पण मला नाही घालायला आवडत. तर आत्ता आहे ना पुन्हा मला आहे ना ड्रेस शिवायला टाकायचे, म्हणजे डेली यूजसाठी पण, ऑफिससाठी पण आणि कुठे बाहेर वगैरे जायचं असलं ना तर तेव्हा पण घालायला. तर आत्ता आम्ही आलो आहोत. हां, हे काय आहे?
इथं एक काळ असा होता, इथं बैलगाड्या बाया डोक्यावर हांड्या म्हणजे पाणी व्हायच्या डोक्यावर हांडे घेऊन, म्हणजे असा एक जमाना होता.
हां, आणि हे काय आहे?
हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CS.
Mumbai महानगरपालिका. रात्रीच्या वेळेस लाईटीत खूप छान दिसतंय, पूर्ण लाइटिंगच आहे बघा, खूप मोठं आणि मस्त अशी लाइटिंग आहे.
नाही,
आमची मंडळी चालली आहे पुढे आणि मला टाकलंय मागच. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स. बघा किती मस्त मध्ये.
तर आम्ही आलोय बघायलाच. CST इथून ट्रेनची सुरुवात होते आणि इथं स्टॉप होते. काय? मामा रे. आणि हे मंगळसूत्र आहे ना, मी साधं घेतलं, आत्ताच घेतलं 30 रुपयाला, स्वस्तात मस्त. कसं गर्दीच्या ठिकाणी सोन्याचं वापरायचं नाही, त्याच्यामुळं मग मी साधंच घेतलंय. ए अण्णा मामा रे. आता आम्ही बाहेर निघालोय. आता कुठे जायचं इथून पुढे?
काही दिसून नाही राहिलंय.
चालू झालं, दिसेल ना.
आम्ही डबल डेकर बसमध्ये बसलोय आणि आता CST पासून याला चाललोय, गेटवेला. दमलो?
दम चाललो ना.
हा.
तिथं हॉटेल घेतलंय ना.
गेटवेला.
आता जेवणाची ऑर्डर दिली नाही का तिथं?
रात्रीच्या वेळेस आम्ही समुद्र किनारी बसलोय. ताज हॉटेलच्या समोरच मस्त धक्क्यावर बसलोय आणि इकडनं पाण्याची गार अशी हवा येते, झुळूक येऊ राहिले, तर खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. अजून आम्हाला जेवण पण करायचं आहे. जेवण झाल्यानंतर पुन्हा आम्ही ना इथं बसायला येणार आहे. तर बघा समोरच ताज हॉटेल तुम्हाला दिसतं आणि संध्याकाळच्या वेळेस बघा लाईटी वगैरे लावल्यात ना, तर खूप मस्त दिसू राहिले. रंगी बोटी बघा कशा बांधून ठेवल्याय, म्हणजे रात्रीचे ना त्या पाणीमध्ये जाऊ नये वाहून, त्यासाठी ना अशा बांधून ठेवल्या. सर्व काही बोटी ना बांधूनच ठेवल्यात. आणि बघा रात्रीच्या वेळेस कसं समुद्र दिसतोय, काचेसारखं पाणी दिसतंय लाईटीच्या उजेडांनी. आता आम्ही ना वरच्या मजल्यावर जेवण करायला आलोय, तर मी बाल्कनीमध्ये निघाले तर तुम्हाला बाहेरचं दाखवते. बघा समुद्र रात्रीच्या वेळेस आणि शांत शांत समुद्र आणि मस्त रस्त्याला लाइटिंग, तिरंगा लाइटिंग आहे, तर खूप छान वाटतंय.
शांत समुद्र, लाइटिंग,
तर ऑर्डर दिली आहे जेवणाची, तोपर्यंत मग म्हटलं चला बाहेर थांबूया. आणि खूप छान फ्रेश वाटतं आणि पाणी असल्यामुळे ना पूर्ण थंडगार हवा येते, म्हणजे असं गरम वगैरे होत नाही. नाही तर असं वाटलं होतं आम्हाला घरून येताना ना, म्हणजे मला खूप टेन्शन होतं का मुंबईला आपण चाललोय, गरम वगैरे होणार, तर असं काही वाटलं नाही. आजचा दिवस तर खूपच छान गेला आहे. तर हे बघा आमची मंडळी बसली इथे जेवणासाठी आणि आता आम्ही जेवण करणार आहोत मस्तपैकी. मुंबई मायावी नगरी म्हटल्यानंतर लाईटींचा झगमगाट खूप छान वाटतंय. आज अक्षरशः घरची पण आठवण आली नाही आम्हाला, कोणालाच आठवण नाही आली, एवढं छान वाटलंय. थोडे थोडे पाय पण आता दुखायला लागले. कोण आहे तर आता आहे ना थोडे थोडे पाय पण दुखायला लागले, कारण भरपूर असं फिरलो, भरपूर काही काही बघितलं. मुंबईला आल्यानंतर आहे ना मग म्हटलं आलोय तर जेवढं काही बघता येईल ना ते सर्वच काही बघून घेतलं आणि खरंच खूप मस्त वाटतंय. तर चला आता आहे ना आम्ही म्हणजे आता जेवणं करणार आहे, तर मी व्हिडिओचा एंड पण करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.